हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी मनस्वी, माझ्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मस्त असा व्हिडिओ आणला आहे, तुम्ही नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी मी एक सांगते की आपण आपल्याकडे वाया जातात ना, काही वेळेला मेणबत्ती लावतो तर मेण राहतं, तर ते बाजूला ठेवायचं, जळलेलं नसतं, त्याचं पुन्हा यूज करता येतं आपल्याला आणि होतं पण खूप छान, आपण जसा यूज करू तसा. तर असंच काहीतरी तुम्हाला त्याच्यापासून मी दाखवणार आहे आणि त्याच्यापासून आपल्याला पाण्यावर चालू आहे. तर म्हटले चला तुम्हाला मी दाखवते, कारण मी हे दिवे प्रत्येक वेळेला करते. आता काल होती धनतेरस, तर हे दिवे मी धनतेरसला पण केले होते, पण जाऊचे आता आता विजले, तर पूजा वगैरे आपली मांडणी सगळी उचलून झालेली आहे. तर आता हे काय करायचं आपण, ते झाले संपले आता, म्हणून म्हटले चला आता मी लक्ष्मीपूजनसाठी करून ठेवते आहे, तर तुमच्याबरोबर शेअर करणार. थोडासा व्हिडिओ उशिरा येईल, कारण थोडा उशिरा करते आहे व्हिडिओ, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ उशिरा येईल. तर इथे आपण हे जे दिवे आपण विकत आणतो ना, सगळ्यांच्याकडे आणतो असे दिवे, तर हे दिवे माझे गेल्या वर्षीचे आहेत, वापमध्ये त्यामुळे ते राहून गेले होते असे हे गेल्या वर्षीचे माझे दिवे. तर त्यामुळे हे दिवे आता मी लावले ना, तर ते काय होतं, हे राहून जातं पाठीमागचं. तर मी दाखवते लावलेले दिवे, हे पहा, हे राहून जातं आपलं. तर ह्याच्यातनं मेन काढून घेऊ शकता तुम्हाला हवं असेल तर. ओ दार वाजला, भाजीवाल्या मावशी आले असतील. चला तर मी दाखवते आता पूर्ण. सर दार लावून घे. ह्या पद्धतीने हे दिवे, आणि ह्याच्यामध्ये असतं हे छोटे छोटे नोट असतात, जेणेकरून आपण जे दिवे लावतो ना त्यांना मस्त असे वात घालता येते. तर हे मी टाकून नाही देत, पुन्हा यूज होतो. तर आता ह्याच्यामध्ये मी हे पहा, आपल्या घरी ज्या वाती असतात ना देवाला आपण आणतो, तर त्या ह्या छोट्या छोट्या करून मी घालून घेतलेल्या आहेत. आता ही मागची बाजू असते तर ती थोडीशी कमी यूज करायची. आणि ह्या मेणबत्त्या वगैरे आपल्या अशा तुटक्या फुटक्या असतात, लावता येत नाहीत आपल्याला, तर त्या ठेवून द्यायच्या. तर ही माझी अर्धीच जळलेली आहे. किंवा हे असं मी शक्यतो आता काय होतं, शिवांश लहान असल्यामुळे काय करतो तो, मेणबत्ती जिथे लावली असेल ना तिथं तो खरडवतो आणि डायरेक्ट आणून कचऱ्यात टाकतो, ठेवून देत नाही तो. तर त्यामुळं काय होतं, मा मी आता मेन शिल्लक ठेवत नाही जास्त. तर तुम्हाला मी दाखवणार, ह्याच्यामध्ये जे मेन असतं ना तेच मी वापरणार आहे काढून. तर कात्री घेतली होती, हे आपल्याला मेन हे काढून घ्यायचे आहे बघा. ह्या पद्धतीने यूज झाल्यावरती हे मेन जे राहतं ते आपल्याला वेस्ट नाही घालवायचे, तर ते वापरून घ्यायचं. आणि हे जे आतमध्ये वाती लावायला छोटे छोटे नोट असतात ते काढून घ्यायचे आणि त्यांना आपण वाती करून घ्यायचे त्याच्यामध्ये. तर हे तयार आहे, तर हे बाजूला ठेवूया आपण आणि यांच्यामध्ये बनवायचे. आणि हेच दिवे आपण किंवा आपण अशा मेणबत्त्या आणून ठेवतो घरी, तर त्या तर असा हा ओ आता हे पहा आपण एका पॅनमध्ये काढून घेतले. आता काय करायचं, गॅस चालू करून घ्यायचा किंवा तुम्ही ना एका भांड्यामध्ये असं पाणी ठेवू शकता. मी दाखवते तुम्हाला प्रोसेस. हे असं पाणी ठेवू शकता आणि ह्याच्यामध्ये हे पाणी उबलेल तसं ते होऊन जाईल आपल्याला जर वेळ असेल तर, नाहीतर हे असं ठेवून तुम्ही करून घेऊ शकता. तर या पद्धतीने करायचं आहे. तर हे मेल्ट करून घ्यायचं आपल्याला, खूप वेळ पण लागत नाही, झटपट होऊन जातं. हे पहा हे झालेलं आहे. तर गॅस बंद करून घ्यायचं आपल्याला आणि उतरून घ्यायचं आहे. ते एक चमचा घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा आपलं झालेलं आहे. हे आपल्याला हे चमच्याच्या साहाय्याने असं, कारण ते छोटं छोटं आहे ना त्याच्यासाठी, तर एक एक चमचाभर आपल्याला ह्याच्यामध्ये ते घट्ट झालं ना तरी पण आपल्याला मेल्ट करायचं असतं. पटपट पटपट नाही जमलं तरी पण. तर हे आणि ह्या ज्या वाती आपण घेतल्या आहेत ना तर ह्याच्यामध्ये आपल्याला ह्या डीप करून घ्यायच्या. फक्त काळजी घ्यायची थोडीशी, कारण चटका बसू शकतो. सगळ्याला असं मेन लावून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित. आणि तुम्ही खालच्या साईडला नाही लावलत ना तरी चालणार आहे. इथे वरच्या साईडला पहिलं लावून घ्यायचं आपल्याला आणि पूर्ण ह्याच्यामध्ये आपल्याला हे ठेवून घ्यायचे. जसं ते वाळत जाईल ना थोडंसं लक्ष द्यावं लागतं. वाळलं ना की आपल्याला पुन्हा ते अशी मस्त अशी उंच त्याची वात करून घ्यायची आपल्याला वाळत गेलं की, कारण सरळ राहायला पाहिजे आपण पेटवतो तेव्हा. झटपट असे घट्ट होतात ते, वेळ लागत नाही त्याला. जरी घट्ट झाले ना तरी आपल्याला त्याच्यामध्ये व्यवस्थित नंतर गरम वरना मेण टाकायचं आणि ते बसून जातात.
या पद्धतीने. आता हे दिवे पहा आपण तयार केलेले. आता ते काय होतं, आपण भरतो तेव्हा फुल भरतात आणि जेव्हा ते सुकतात वाळतात ना तर ते असे कमी होतात. तर काय करायचं, अजून आपल्याला एक्स्ट्राचं वरून घालायचं. त्यासाठी सांगितलं थोडं थोडं टाकल्यानंतर आपण हे ज्या वाती तयार केल्या त्या पहिल्या टाकायच्या आणि मग आपल्याला वरतून मेण टाकायचं, मग ते व्यवस्थित बसतं. तर ही जरी वाळलेली वाळलं आहे तर हे आपण फक्त वरतून असं ठेवायचं आणि वरतून आता ते दुसरं मेण आपण वितळवून घ्यायचं, ते टाकायचं. आणि हे आता हे वात जे आपली मेणातली येते ना मेणबत्तीतली, तर हे मेण त्या पद्धतीने आपण हे पूर्ण मेण फिक्स असं भरून घेणार आहोत या पद्धतीने. आणि हे पहा, हे छोटे दिवे आपले, तर मोठा दिवा मी तिकडं नेऊन ठेवला, हा छोटा दिवा तो आपण इथे किचनमध्ये किचनसाठी ठेवून घेऊया. आता चालू आहेच तर हे बघ मस्त असे तर.